नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड आता माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की बंद राहणार या ठिकाणी सोयाबीनचा वायदा, मग याच्यामुळे अखेर कुणाचा होणार या ठिकाणी फायदा? हा सध्याच्या कंडिशनचा लाख मोलाचा सवाल की सोयाबीनचा वायदा बंद राहिल्यामुळे अखेर कोण कोणत्या व्यक्तीचा या ठिकाणी फायदा होऊ शकतो आणि याचा सामान्य कास्तकार बांधवांवरती कशा पद्धतीनं भविष्यात होऊ शकतो या ठिकाणी परिणाम, याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की बंद राहणार या ठिकाणी सोयाबीनचा वायदा, मग याचा कुणाकुणाला होणार फायदा व याचा सामान्य कास्तकार बांधवांवरती कशा पद्धतीनं परिणाम होणार याबद्दल आपण अधिक व अचूक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा हीच आपणास कळकळीची विनंती. बघा कास्तकार बांधवांनो, मोदी सरकारचा महानिर्णय आला की मोदी सरकारने आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सोयाबीनवरती जी वायदाबंदी होती, आता या असणाऱ्या वायदाबंदीला एक वर्षाची मुदतवाढ दिली आणि आता वायदाबंदी जी आहे या ठिकाणी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू राहणार. आता वायदाबंदी म्हणजे काय प्रथम समजावून सांगतो, मग याचा परिणाम कसा होत असतो ते सांगतो. बघा कास्तकार बांधवांनो, वायदाबंदी म्हणजे काय की ई प्लॅटफॉर्मवरती सोयाबीनचे वायदे होण्यावरती घातली गेलेली बंदी. दोन हजार एकवीसच्या अगोदर वायदाबंदी नव्हती, तेव्हा असं मानण्यात आलं सरकारकडून की त्या ठिकाणी वायदा सुरू होता म्हणून सोयाबीनच्या भावात चढ उतार हा मोठ्या प्रमाणात झाला. यालाच आळा घालण्यासाठी सरकारने दोन हजार एकवीस पासून आतापर्यंत सोयाबीनवरती कंटिन्युअसली या ठिकाणी वायदाबंदी सुरूच ठेवली.
वायदा बंदीमुळे भविष्यात असणारे व्यवहार ठप्प होतात, यामुळे तेजीची अपेक्षा संपते असं काही जाणकारांचं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये वायदा बंद ठेवून कोण कोणाचा फायदा आहे हा जरी प्रश्न अनुत्तरित राहिला तरी देखील एक महत्त्वाची गोष्ट प्रकर्षाने जाणवते की एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत वायदा बंदी जर अशीच लागू ठेवली, जी की शंभर टक्के आता राहणारच कारण सरकारने निर्णय जाहीर केलाय, तर सांगतो सोयाबीनमध्ये दोनशे ते तीनशे रुपयांची तेजी येण्याची अपेक्षा व शक्यता संपली असं मानायला हरकत नाही. तर यामुळे कुणाचा फायदा होणार हे माहीत नाही, पण सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचं नुकसान झालं एवढं मात्र खरं. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.